गायस, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस मित्रांनो ब्लॉग नाही आले, थोडंसं आजारी होतो. आज मी चाललो आहे खोडाळ्याला, प्रीमियर लीग आहे, मोठी मॅच आहे. तर तिकडेच गेल्यावर भेटू. आता हर्षल सर मला घ्यायला येत आहेत, ते पण येणार आहेत माझ्या जोडीला आज. तर चला आता नंतरच भेटू. नमस्कार मित्रांनो, हर्षल सर आले मला आता उमरनाथ होती पण आले आज माझ्या जोडीला आहे ते पण. काय म्हणाल, आजचा दिवस कसा जाईल?
बघू आता पोहोचल्यावर समजेल काय नियोजन आहे. नियोजन जेवायच्या हिशोबाने आपण काय चालू आहे.
बघू आता. ओके, तर चला मित्रांनो, आता तिकडे पडायला गेल्यावर आणि त्याच्या आधी मित्रांनो त्या तालुक्याला चला आता पुढे. वैतरणा डॅम. मित्रांनो आता पोहोचलोय, राजीव सर पण आलेत,
महादेवाचे दर्शन घेऊया.
दर्शन घेऊया आता. मित्रांनो पहिल्यांदा आलोय मी.
आम्ही डॅम डॅमवर गेलो होतो ना, डॅमवर तिकडनं हा पूल दिसत आहे ना.
हा
हम्म. तो आपलाच डॅम, बृहमुंबई महानगरपालिका आमचाच डॅम.
अच्छा, आम्ही फायनल दिवशी डॅम गेलो होतो.
असं आहे का?
आम्ही होतो ड्युटीला इथं सुरुवातीला. हम्म. सुरुवातीला होतो.
पावसाळी बुडत असेल हे सगळं ना? नाही बुडत असं.
नाही, हे इथपर्यंत होतो.
मग आता महादेवाचं दर्शन घ्यायला चाललोय.
अरे म्हणजे
मस्त आज सुंदर सकाळ झाली.
गाडी करणार
महादेवाचं मंदिर फोटो काढूया.
आज रविवार आहे ना.
हो.
मी सारखं मध्ये मध्येच विसरून जातो आज रविवार. पाणी लय खाली गेलं आता त्याला.
फर्स्ट टाइम या साईडला आलोय.
काय बोलतो?
मग फर्स्ट टाइम आलोय ना.
तुला काहीच नाही माहिती इकडे.
इकडचं काहीच नाही माहित, पहिल्यांदा बघतोय मी सगळं नवीन.
असं का धबधबा पण नाही त्याला माहिती.
तरी मला वाटलंच, म्हटलं तू पहिल्यांदा आला असेल.
हम्म.
तुला डॅमवर फिरायला नेला असता, कोचाळ्याला आला असता तर.
<laughs>
हा.
चला मित्रांनो, आता दर्शन वगैरे घेतोय आणि मग आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघू. मित्रांनो, आता पोहोचू आम्ही थोड्याच वेळात ग्राउंडवर. मित्रांनो, रस्ता जरा खराब आहे, खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे आहेत काही समजायला मार्ग नाहीये. थोडं शूट करायला लेट झालं मित्रांनो मला, त्यामुळे. वा, खतरनाक ग्राउंड. जनरेटर ती सोय करून ठेवली.
जाऊ दे तू तेवढा तरी संपला, मी तेवढा झोपत नाही.
मित्रांनो, पोहोचला अजून. सर, सेटअप जोडून घ्या आपला.
हो हो लगेच सेटअप लावायचं आपलं तिकडे आहे.
तिकडे आहे का?
समालोचन कक्ष.
ओके, चालेल.
काय झालं?
काय मग?
साहेब काय म्हणता?
काय नाही आलो.
आपलं कक्ष, आपलं जेवण सगळं इकडे राहील.
आपला कक्ष कसं आहे का?
हा
चालेल.
सेपरेट आहे का इकडं?
हा सेफ.
हो, नो टेन्शन, नो टेन्शन आहे आपल्याला.
मग काय तर
पाहुणे इकडे येणारच नाही.
हो, बरं आहे त्या
तिकडनं तुम्ही लिहून द्या.
बघू टोपी.
समालोचन कक्ष.
आपली जागा इथं असणार आहे. काय सांगाल सर आज?
हम्म. आज या निसर्गरम्य वातावरणामध्ये, या सह्याद्रीच्या कुशीत, या खोडाळ्याच्या पर्वत रांगामध्ये आज आपण अ, स्पर्धा कव्हर करण्यासाठी आलेलो आहे गोल्डन लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून. आणि गोल्डन लाईव्ह इव्हेंटच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज गोल्डन लाईव्ह इव्हेंटमध्ये आपल्याला कॉमेंटेटर, अंपायर्स, सर्व काही यूट्यूब लाईव्ह कॅमेराज वगैरे सर्व काही आपल्याला मिळतील. म्हणून यापुढेही या गोल्डन लाईव्ह इव्हेंटचा आपण नक्कीच उपभोग घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करेन.
Okay, thank you so much sir.
आणि सेकंड ती ती एक लॉबी टाईप असते आपल्याकडं.
पूर्ण शेतातच मित्रांनो, अख्खं मैदान एकाच शेतावरती, म्हणजे एकाच वावरात पूर्ण मोठं शेत आहे आणि त्याच्यामध्येच ही टुर्नामेंट भरवली. मस्त आवडलं मित्रांनो, पहिल्यांदा एवढं मोठं शेत बघितलं आणि एवढ्या मोठ्या शेतामध्ये
एक नंबर पण आला असतं, पण काय आमचं सर्व
गोल ग्राउंड,
तिथूनच आम्ही मग हळूहळू हळूहळू काढता पाहिजे घेतला टीम.
दोन कॅमेरामॅन असणार आहे तिकडे इकडे.
हे विजय, विजयला वन डाऊन. हा, तो कधी बॅटिंग नाही
चला काय, अजून तर संघ नाही आले आणि आपला कॅमेरावाला भाऊ आला आहे.
एकच वावरला.
आठवलं ना हे?
कसं आहेस?
ये वही मैदान है जहाँ पे हमने रनर अप लिया था.
त्या दिवसात भेटला.
मग बऱ्याच दिवसातून. चलो गायस
तो मॅनेज केलाय फक्त.
मित्रांनो, आता राजवीर दादा आलाय सेटअप घेऊन त्याचा. अजून संघ नाही आले, उद्घाटन पण झालं नाही अजून, कामं चालू आहे इकडं. रात्रीच सामान आणून ठेवलेलं वाटतं त्याच्यामुळं. आज फुल मजा येणार आहे मित्रांनो, जाम मजा येणार, जाम मजा.
अजून मज्जा नाही चालू झाली, अजून मज्जा नाही झाली.
हम्म? नाही ना, अजून चालू झाली,
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
चालू झाले दाखवू जाणू. इकडे आमची सोय केली साऊंड सिस्टीम.
आता तुम्ही पहिले ना दोघं पण पहिले एक एक कॅमेराचं काम करून घ्या. बोल्ट, कॅमेराची वायर, स्टँड, कॅमेरा.
नमस्कार मित्रांनो, आता आमचा
परवापासून रेग्युलर आहे.
गाडी अनु मग तू मी
थोडा नाश्ता करून घेतोय
हा संदीप,
मने आणि सँडी हे थांबणार आहे.
थांबणार.
मित्रांनो, आता नाश्ता करतोय.
घ्या देवाचं नाव.
चला मस्त बार लावा काय.
चला उद्घाटन.
उद्घाटन.
चला.
चला एकदा जोरदार टाळ्या.
मित्रांनो, एक बेकार काम झालाय. आमचा वरचा छपरच उडलाय.
नाही.
डायरेक्ट मांडव वारा जाम आहे मित्रांनो. डायरेक्ट मांडवच म, खालीच. कॅमेरामॅन व्यवस्थित राहो का.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, खूप सारे कमेंट येत आहेत, भरपूर सारं प्रेम मिळत आहे. काय काय पडलं? ओके, देतोय.
पडेल ते नाही मी असा पडला बरं झाला.
देऊयात आपण.
ते नाही पडलं पाहिजे माझ्या.
बेकार काम झालाय मित्रांनो आता डायरेक्ट. हर्षलजी पवार सर, खराब काम झालेलं आहे. जाग्यावरच टांगा पलटी, घोडा फरार.
हॅलो चेक.
तर चला मित्रांनो, आता
चला, थोडं वेळ लाईव्ह बंद असणार आहे, परंतु मॅच आपल्याला कंटिन्यू करावे लागतील, कारण वेळ आपल्याकडे आता कमी राहिला आहे. त्यामुळे आयोजकाची सूचना आलेली आहे. चला, मॅच चालू राहणार आहे.
नमस्कार मित्रांनो. तर आंब्याच्या झाडाखाली बसून कॉमेंट्री करतोय पहिल्यांदा. आमचा मंडपच उडून नेलाय. अगदी मित्रांनो, आजचा दिवस देखील अ, समाप्त झालाय. अगदी ब्लॉग इथे एंड करतोय मी आणि अ, आपण बघू शकाल आजचा दिवस देखील समाप्त झालाय. भेटूया नवीन पुढच्या एका ब्लॉगमध्ये.